नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vijay Kumbhar तासगाव पुन्हा एकदा आपला सर्वांचं कमीत कमी खर्चात टोमॅटोची शेती कशी करावी ह्या विषयात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आता सगळ्याच विषयात कमीत कमी खर्चात शेती आणि तीही दर्जेदार, चांगला दर मिळालेली आणि खाण्यास चांगले असलेली फळभाज्या तयार करण्याचं जे तंत्र आहे ते आपण गेले 2-3 वर्ष झालं वेगवेगळ्या पिकांच्या वरती, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या आपण ते प्रयोग करत गेले आणि सुंदर रिझल्ट्स मिळत गेले आणि उत्पादनही चांगलं वाढलं आणि दरही चांगले वाढले आणि त्याची टिकवण क्षमतासुद्धा वाढली. निसर्गतः ते निसर्गतः आहे, ध्यानात ठेवा. जेवढं केमिकल तेवढं नाशवंत, जेवढं निसर्गतः तेवढं जास्त काळ टिकणार. अशा पद्धतीनं आपण टोमॅटोमध्ये पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण अनेक विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. इथून पुढं सगळ्याच पिकावर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. मी आपणाला विनंती करेन की टोमॅटो असो, वांगे असो, भोंगी मिरची असो, भेंडी असो, ह्याच्यात कमीत कमी खर्चात आणि दर्जेदार उत्पादन मिळवण्यासाठी आपण जो चळवळ उभा करायला लागलोय त्या चळवळीतलाच एक भाग व्हा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा. मित्रांनो, टोमॅटो मर होते, बऱ्यापैकी मर होते. रोपं आपण पुन्हा लावतो आणि त्याला आपण बरीच केमिकल बाजारात आणतो आणि त्याची ड्रेसिंग करतो. मी तुम्हाला आज एक आळवणी सांगतोय, अत्यंत साधी, सोपी, सुंदर आळवणी मी तुम्हाला सांगतो. नक्की सांगतो, तुमचे सुंदर रिझल्ट्स त्यात मिळून जातील. साधा आहे, जरी केमिकल्स अगोदर यूज केली असली तरी सुद्धा ह्या आळवणीचा यूज करा. एकरी 5 लिटर. काय आळवणी? ट्रायकोडर्मा व्हेरिडी 1.25 लिटर घ्या, ट्रायकोडर्मा हार्जेनियम 1.25 लिटर घ्या, बॅसिलस 1.25 लिटर घ्या आणि सोडोमोनस 1.25 लिटर घ्या. सगळं 200-200 रुपये लिटर मिळते, 1000 रुपये आळवणी होत्या. ही आळवणी एकरी 5 लिटर तुम्ही द्या किंवा ड्रीपमधून दिली तरी सुद्धा चालेल. तुम्हाला मी सांगतो, तुमच्या त्या टोमॅटोच्या रोपाची मर होणार नाही. भरपूर आपण त्या आळवणीसाठी बरेच वेगवेगळे वेगवेगळे प्रयोग करतो. हे सगळे प्रयोग केमिकलचा आणि केमिकल विरहित असे दोन्ही पद्धतीनं आपण शेती करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सांगितलं तुम्हाला, 35% जैविक, 35% ऑर्गॅनिक आणि 35% केमिकल अशा पद्धतीनं आपल्याला जायचं आहे. 100% जैविक केलं तरी नुकसान आहे, 100% केमिकल केलं तरी नुकसान आहे. म्हणजे जीवाणू केलं तर नुकसान आणि हे केलं तर ते तिन्हीचा बॅलन्स करत इथून पुढच्या काळात आपल्याला जायचं आहे. पुन्हा एकदा विनंती करेन की थोडंसं आपण जैविक पद्धत आणि थोडीशी केमिकल पद्धत या दोन्हीचा मॅच घालत आपण इथून पुढच्या काळात शेती करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.